मेट्रो ट्रॅकवरती उतरून शरदचंद्र पवार पक्षाचं आंदोलन सुरू होतं आणि आता या आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आताची ही सगळी थेट दृश्य आपण बघतोय पुण्यामधली. मेट्रोमध्ये तरुणांना रोजगार मिळावा अशी आग्रही मागणी या आंदोलकांची होती आणि या मागणीसाठी पुण्यामध्ये मेट्रोच्या ट्रॅकवरती उतरून शरदचंद्र पवार पक्षाचं हे आंदोलन सुरू होतं. पोलिसा पोलिसांनी आता या आंदोलकांची धरपकड केली आहे. मिकी घई आमचे प्रतिनिधी माहिती देत आहेत. मिकी
जर आपण बघितलं तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. महानगरपालिका किंबहुना महामेट्रोमध्ये युवकांना रोजगार मिळावा या मागणीसाठी त्यांचं हे आंदोलन होतं. हे आंदोलनकर्ते हळूच मेट्रोच्या स्टेशनवर पोहोचले आणि त्या ठिकाणी ते थेट मेट्रोच्या ट्रॅकवर उतरलेले आहेत आणि त्या ठिकाणी थांबून जोरदार घोषणाबाजी देत होते. एवढंच काय तर पोलीस जेव्हा त्यांना धरण्यासाठी किंबहुना ट्रॅकवरून बाहेर या, बाजूला या असं विनंती जेव्हा करत होते तेव्हा आम्ही खाली उडी मारू असं देखील त्या ठिकाणी ते म्हणत होते. त्यामुळं काही वरिष्ठ सिनियर ऑफिसर्स डीसीपी लेवलचे त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मोठ्या संख्येने हे जोरदार घोषणाबाजी देत अशा पद्धतीने हे आंदोलन करत होते. एवढंच काय तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जेव्हा त्याला
ऍक्शन घेणार आहे. त्याने पोलिसाची वर्दीला हात घातलाय, त्यांना एकदम कायदेशीर लेसन शिकवला जाणार आहे.
आपण जर बघितलं तर हे डीसीपी होते, वर्दीवरती हात उचलला,
उतरल्यानंतर पुढे मेट्रो येत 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 नव्हती आणि त्यामुळं जे प्रवासी आहेत त्यांना देखील या ठिकाणी या आंदोलनाचा फटका बसलेला आहे. जवळपास एक तास मेट्रो पूर्णपणे या रूटवर बंद करण्यात आलेली होती आणि आता या सगळ्यांना बाजूला काढण्यात आलेला आहे. पोलिसांनी या सगळ्यांना ताब्यात घेतलेला आहे. धरपकड त्या ठिकाणी सुरू आहे पोलिसांची आणि अशा पद्धतीने
बंद आहे तासाभरापासून. त्याला समजून सांगितले तरी त्याला संधी दिली, तरी तो त्यांना जर आम्ही घेऊन जाण्याचा प्रयत्न करताय, मग तो पोलिसाच्या अंगावर हात टाकताय, ते नाही जाणार.
महिला पोलीस.
त्यांना ते बरोबर शिकवण दिली जाईल, बरोबर दिली जाईल.
आपण जर बघितलं तर हे सर्व आंदोलक जे आहेत ते सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. पोल-, महिला पोलिसांवरती त्यांनी अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. हे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या सर्व.
मिकी मिकी आताची ही बातमी आपण दाखवतोय ज्या पद्धतीने पुण्यामध्ये आंदोलकांची धरपकड करण्यात आली आहे. पोलिसांनी यामध्ये असं म्हटलंय की या आंदोलकांनी पोलिसांनाच मारहाण करायचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे.
अगदी जर आपण बघितलं तर या आंदोलनाला कुठलीही परवानगी नव्हती. अर्थात थेट मेट्रो स्टेशनवर जाऊन त्या मेट्रोच्या ट्रॅकवर उतरून कुठेतरी मेट्रोला वेठीस धरून अडवण्यात आलेलं होतं.
हो.
अशी कुठलीही परवानगी नव्हती. पोलिसांना त्यांनी पोलिसांनी या आंदोलनकर्त्यांना वारंवार विनंती केली. शेवटी पोलिसांना तिथं धरपकड करावी लागली, त्यांना उचलून बाजूला काढावा लागला. त्याचवेळी काही आंदोलनकर्त्यांनी पोलिसांबरोबर त्या ठिकाणी वाद घातलेला आहे. एवढंच काय तर धक्काबुक्की देखील केलेली आहे. पोलिसांनी वारंवार त्यांना विनंती करून ते ऐकत नव्हते आणि त्यामुळे शेवटी पोलिसांना त्यांना उचलून बाजूला घ्यावं लागलं, कारण एक ते दीड तास जवळपास मेट्रो पूर्णपणे त्यांनी रोखून धरलेली होती.
हम्म.
कुठलीही मेट्रो या रूटवर जात नव्हती. आज रविवारचा दिवस आहे, बरेच लोक पुण्यामध्ये मेट्रोचा या ठिकाणी वापर करत असतात येण्या जाण्यासाठी. शहराच्या मध्यवर्ती भागात अर्थात महानगरपालिकेच्या समोरचं हे मेट्रो स्टेशन आहे.
हम्म.
हळूच हे सगळे आंदोलनकर्ते या मेट्रो स्टेशनवर गेले आणि मेट्रोच्या ट्रॅकवर उतरले आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी देत आंदोलन करत होते.
हम्म.
पोलिसांनी विनंती केल्यानंतर पोलिसांनाच उलट दम देत होते की तुम्ही जर आम्हाला अडवत असाल तर आम्ही खाली उडी मारू.
हम्म.
अशा पद्धतीने इथं पोलिसांसोबत वाद घालत होते आणि त्या ठिकाणी धक्काबुक्कीचा देखील प्रकार घडलेला आहे. एवढंच काय तर काही वरिष्ठ अधिकाऱ्यांबरोबर देखील हा प्रकार घडलेला आहे आणि त्यामुळे आता या सगळ्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. यामिनी,
हो मिकी, ही दृश्य आपण दाखवतोय. धरपकड तर केली जाते त्यांची आणि त्यासोबतच पोलिसांनी सुद्धा आता माध्यमांसोबत बातचीत केली आहे. तेव्हा त्यांनी असं म्हटलंय की पोलिसांच्या वर्दीवर हात घालण्याचा प्रयत्न या आंदोलकांनी केला, त्यांना वारंवार आम्ही विनंती केली होती, मात्र त्या ठिकाणी काही महिला पोलीस सुद्धा होत्या आणि या महिला पोलिसांना सुद्धा त्यांनी धक्काबुक्की केलेली आहे.
अगदी जर आपण बघितलं तर सुरुवातीला मी सांगतोय की या आंदोलनाला खरं तर परवानगीच नसते.
हम्म.
अशा पद्धतीने तुम्ही मेट्रो ट्रॅकवर जाऊन कुठलेही त्या ठिकाणी मेट्रो गाडी, मेट्रो ट्रेन अडवू शकत नाही. मात्र थेट तिथं जातात अशा पद्धतीने न कळतपणे पोलिसांना कुठलंही इन्फॉर्मेशन, इंटिमेशन न देता अशा पद्धतीने त्यांनी आंदोलन केलेलं आहे.
हो. हम्म.
खरं तर मेट्रोमध्ये नोकरी मिळावी युवकांसाठी ते असं सांगून त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि थेट ट्रॅक ट्रॅकवर जाऊन त्या ठिकाणी जर आपण बघितलं तर आज काही महिला ऑफिसर्स देखील त्या ठिकाणी होत्या आणि त्यांच्याबरोबर देखील धक्काबुक्की झालेली आहे आणि त्यामुळेच काही सिनियर ऑफिसर्स त्या ठिकाणी दाखल झाले.
हम्म. हम्म.
ज्या ठिकाणी हे आंदोलन सुरू होतं त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर पुण्यातील जे डीसीपी आहेत संदीप गिल ते देखील त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी त्यांच्याबरोबर देखील काही कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धक्काबुक्की केलेली आहे आणि त्यामुळेच शेवटी या सगळ्या लोकांना ताब्यात घेतलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला नेण्यात आलेलं आहे. वारंवार पोलीस त्यांना आव्हान करत होते, विनंती करत होते की तुम्ही मेट्रो स्टेशनच्या खाली या, तिथं आंदोलन करा, मेट्रो स्टेशनवर किंबहुना मेट्रो ट्रॅकवर उतरून मेट्रो अडवून अशा पद्धतीने आंदोलन करणं हे गुन्हा आहे, तुमच्यावर आम्ही गुन्हा दाखल करू. सातत्याने ते बोलत होते. एवढंच काय तर काही कार्यकर्त्यांनी असं देखील दमदाटी केली की तुम्ही जर आम्हाला धरायचा प्रयत्न केला तर आम्ही उडी मारू खाली मेट्रोच्या या पुलावरून.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र पोलिसांनी आता या सगळ्या लोकांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना डिटेन करण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीने आंदोलन करताय, मात्र पुणेकरांना कुठेतरी वेठीस धरलं जातंय. मेट्रो पूर्ण एक तास या ठिकाणी बंद होती.
ठीक आहे.
शहराच्या मध्यवर्ती भागा भागामध्ये येण्यासाठी बरेच लोक आज मेट्रोने प्रवास करत असतात. रविवारचा दिवस आहे, मात्र मेट्रो देखील या ठिकाणी राष्ट्रवादीच्या या शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी रोखून धरली आहे.
हो हो मिकी, ज्या पद्धतीने या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणजे आंदोलकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, शरद पवार यांच्या पक्षाचे हे सगळे असल्याचं कळतंय, याच्यामध्ये काही जे चर्चेतले महत्त्वाचे नेते जे असतात त्यांच्यापैकी कोणी होतं का?
जर आपण बघितलं तर काही नेते या ठिकाणी आहेत त्यांच्या त्यांच्याकडून अर्थात जर आपण बघितलं तर शहर अध्यक्ष नेहमी या आंदोलनामध्ये असतात, मात्र ते आज या आंदोलनामध्ये दिसत नाहीयेत.
बरं,
इतर जे कार्यकर्ते आहेत, जे नवीन काही कार्यकर्ते आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि परवानगी नसताना, वारंवार आपण सांगतोय या आंदोलनाला अशी परवानगी नव्हती की थेट तुम्ही मेट्रो स्टेशनवर जाऊन अशा पद्धतीने आंदोलन करा.
ठीक आहे, बरोबर.
किंबहुना महिला पोलीस जेव्हा तिथे येतात त्यांना धक्काबुक्की करा, त्यांच्यासोबत आरआरएबीने बोला, अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत आणि त्यामुळे पोलीस.
अगदी मिकी, हो अगदी मिकी, आपण बघतोय या आंदोलनामुळे साधारणपणे दीड ते दोन तास पुण्याची मेट्रो काहीशी खोळंबून राहिलेली होती. आता हा मार्ग सध्या खुला केला जातो. धन्यवाद माहितीसाठी.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.